मित्रांनो, आवाज ऐका, हा खूप विषारी साप आहे, ज्याला इंग्लिशमध्ये रसल वायपर हे नाव आहे. अरे, तोंडवर करूनच बसलाय.
होय, फेक दो क्या पाणी में?
तर
आपण बंद होतं ना, त्या वरच्यावर छोटा साप होतो.
तुम्ही ओळखलं घोणस आहे? कुठे बघू, दिसतोय? अरे हा, तेच ना, बरोबर आहे, घोणसच आहे. बिळे आहेत पण लय, पळून जाऊ शकतो.
नाही, हे वाशा टाकतात नाही.
वाशी आहेत ना. तर जय शिवराय मित्रांनो, या ठिकाणी घोणस जातीचा एक विषारी साप आहे, काम चालू आहे. तर कुठं बसलाय ते एकदा दाखवते तुम्हाला. ते समोर दोन फळे आहेत ना, त्याच्यामध्ये एक थोडीशी डिझाईन दिसते बघा, जी घोणसची साखळीची डिझाईन आहे ना, काळे चट्टेपट्टे म्हणतो आपण त्याला, ती दिसते बघा मध्ये. असं वाटतं वाळलेला पालापाचोळा पडलाय की काय, पण ती सापाची डिझाईन आहे. काय आहे, घोणस सापाला असले लाकडांची ठिकाणं खूप आवडतात, लाकडांमध्ये जास्त करून जाऊन बसतात ते. हे असे ज्या साईड चालतात ना आपल्या, त्या अशा लाकडांमध्ये बी खूप घोणस पकडतो, लाकडांमध्येच खूप जाऊन बसतात, कारण लाकडाचा आणि त्याचा कलर सेम वाटतो ना, त्यामुळे ते बरोबर त्यांच्याशी मॅच करणारे जाऊन बसतात.
हम्म.
तर तुम्ही पण घराच्या आसपास अशी लाकडं ठेवू नका, नाहीतर बघा अशी साप असतात बसलेले मित्रांनो. आता थोडंसं बघूया तिला कशा पद्धतीने पकडता येईल. आधी हे काढते मग मला दिशा कळेल त्याची. हे बघ कसा बसलाय, चाललायच तो.
गेला गेला तिकडे चाललं चाललं.
हम्म, घुसला घुसला, अडचण असल्यामुळे.
समितला पण पाठवा नाही इकडे, तो video म्हणाले तो नंतर मला वरती नाही, इकडे मॅग्नमला पाठवा त्यांना.
विषारी आहे का जास्त? इथं टाकलं तरी चालणार काय?
आत्ताच्या आता तिथे शिफ्ट करू तिथेच.
हा ना, इकडे एवढ्या लांब कुठं टाकते? जाय यायला प्रॉब्लेम होतो. अरे.
हे बघा, हे बघा, तिथे बसलाय. हे आहे का? लकड़ी आपको निकाल भैया ये लो, आराम से ले लो, हाँ, ज्यादा हिलाओ मत. हम्म. ये वाली लो,
छोड दो, छोड छोड दो.
ये वाली.
इकडं खाली येतं मॅडम.
तुम्हाला किती दिसत नाही सकाळचं.
काय मॅडम खाली?
हा,
इथून दिसतंय बघा. या वाशीचा खाली आहे मॅडम.
हे काय दिसतंय मला?
नाही नाही, त्यांना दिसतोय. इथं आलं, इथं आलं, इथं इथं आहे, इथं तोंड आहे तिकडे.
हो दिसतोय, थांबा, घाई करून नाही चालत.
इकडं तोंड आहे. अरे अरे बाप.
आवाज ऐका त्याचा.
हम्म. हा बंद आहे. हम्म. फिडर बंद आहे. हम्म.
त्याच्यामध्ये खाली गेलेला आहे, तो सपा दिलाय, खूप अडचण आहे. ट्रॅक्टर मित्रांनो, विषारी साप
फोन कशाला केला असता मॅडम?
हम्म, ना.
हा हा, मी विचारतो मॅडम. हा, पाण्याला ना.
बॅगच बाहेर दिसते का?
एक इंची आणि दीड इंची, एक इंच आणि दीड इंच.
अरे तोंडवर करूनच बसलाय.
होय, फेक दो क्या पानी में?
तर मित्रांनो, आवाज ऐका, हा खूप विषारी साप आहे, ज्याला इंग्लिशमध्ये रसल वायपर हे नाव आहे. या सापाचा कोणी नाद नाही करायचा, हा सगळ्यांचा बाप आहे म्हटलं असं म्हटलं तरी चालेल. आणि पूर्ण लाकडे जे म्हणतो ना फर्निचर, त्यांच्यामध्ये लपला होता आणि तीच जागा ह्याला खूप आवडते. आणि विशेष म्हणजे पावसाळ्यामध्ये या सापांची पिल्लं बाहेर निघतात. हा साप पिल्लांना जन्म देतो. एकाच वेळी तीस, चाळीस, पन्नास, साठ, जेवढी मोठी सापाची साईज तेवढी पिल्लं जास्त. आणि विषारी सापांची जी पिल्ले ते देखील विषारीच असतात, भले ते किती पण छोटा असू द्या.
काम ही कर रहे वो भीट लेके आना. हाँ, दोनों भीट लेके आना.
व्यवस्थित पद्धतीने पॅक केलं. तिथे अडचण होती त्यामुळे हात लावावा लागला. तिकडे आल्यावर काही गरज नाही वाटली हात लावायची. ठीक आहे, video आवडल्यास नक्की लाईक करा आणि हीच माहिती इतरांनाही शेअर करा. पावसाळा चालू होतोय, काळजी घ्या. घोणस सापाचे छोटी छोटी पिल्ले जे आहेत ते बाहेर पडतात ते पावसामध्ये, आणि छोटी पिल्ले हे खूप जास्त ॲग्रेसिव्ह असतात, ती सुद्धा असा आवाज करतात, ती सुद्धा खूप चिडके असतात.
गेट लावलं सोड.
तुम्ही अजगराचं पिल्लू समजून त्याला जर पकडायला जाता तर ते तुम्हाला बाईट करतील.
पाच मिनट का काम है.
ह्या सापाच्या पिल्लांना लोकांना वाटतं की हा अजगरचं पिल्लू आहे म्हणून, आणि लोक फसतात.
मेरे को घर जाना है.
तर हा घोणस आहे, अजगर वेगळा असतो. वाटलं तर तुम्हाला अजगराचा फोटो मी स्क्रीनवर दाखवते. तो आहे अजगर, हे आहे घोणस. अजगर बिनविषारी, घोणस विषारी. धन्यवाद.